नमस्कार. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला जो दुसरा अभंग आहे त्यावर जरा बोलूया.
हो, नक्कीच.
आपल्या समोर आहे हरिपाठाचे अमृत, ज्ञानदेवांचा अभंग 2 यावरचं भाष्य. ओम माऊलींना यातून काय सांगायचंय नक्की हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर.
आणि बघा ना, सुरुवातीलाच 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, केवढा मोठा आवाका, हे सगळे हरीचं स्तवन करतात असं ते म्हणतात. तर एवढं सगळं सुरुवातीलाच मांडण्यामागे काय विचार असेल त्यांचा?
हो, म्हणजे बघा, ज्ञानेश्वर महाराज इथे फक्त ग्रंथांची यादी नाही देत आहेत.
अच्छा.
त्यांना सांगायचंय की आपल्या परंपरेतले जेवढे म्हणून महत्वाचे मान्यताप्राप्त ग्रंथ आहेत ना, मग ते वेद असोत, शास्त्र असोत किंवा पुराणं, त्या सगळ्यांचा शेवटचा निष्कर्ष किंवा काय म्हणतात त्याला, रोख, एकाच सत्याकडे आहे आणि ते सत्य म्हणजे हरी.
हो हो. म्हणजे तुम्ही कुठूनही सुरुवात करा.
अगदी. कुठल्याही ज्ञानाच्या शाखेंचा शेवट हरीकडेच येतो. यातून ते त्या सत्याची म्हणजे हरीची सार्वत्रिकता सिद्ध करतायत. किती निर्विवाद आहे हे सत्य हे त्यांना दाखवून द्यायचंय.
हे खरंच महत्वाचं आहे की इतक्या वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये हा एक समान धागा आहे. पण ते फक्त एवढं सांगून थांबत नाहीत.
नाही नाही.
पुढच्या ओळीत ते म्हणतायत, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग 2. इथे ते एका कृतीबद्दल बोलतायत. ही लोण्याची उपमा तर आपल्याला माहिती आहे, पण इथे काय म्हणायचंय त्यांना नक्की?
अगदी बरोबर पकडलत. ही फक्त उपमा नाहीये, हे एक साधनेचं सूत्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा, सूत्र.
हो, म्हणजे कसं आहे, आपण दही घुसळतो बरोबर, आणि त्यातलं सार ते स्निग्ध महत्वाचं लोणी घेतो आणि जे ताक उरतं, जे तितकं महत्वाचं नाही ते बाजूला करतो.
हो.
तसंच या सगळ्या शास्त्रांचं, ज्ञानाच्या अफाट पसाऱ्याचं मंथन करायचं आणि त्यातलं जे सार आहे अनंत हरी, तेवढंच घ्यायचं आणि बाकीचं
बाकीच्या ज्या वरवरच्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या व्यर्थ कथा वाटू शकतात किंवा कर्मकांडाचे फाटे फुटलेले वेगवेगळे मार्ग, ते सोडून द्यायचे. आणि गंमत म्हणजे हे मंथन फक्त शास्त्रांचं नाही करायचं. आपल्या रोजच्या आयुष्यात जे अनुभव येतात, जी माहिती मिळते, त्या सगळ्याचं मंथन करायला हवं. प्रत्येक गोष्टीतून ते सार कसं शोधायचं आणि बाकीचा कचरा कसा टाळायचा, हा खरा संदेश आहे.
काय मस्त सांगितलंय. म्हणजे ज्ञानाच्या समुद्रातून फक्त मोती वेचायचे, शिंपले सोडून द्यायचे. हे तर आजच्या काळात आहे तितकंच खरंय, माहितीच्या या युगात.
अगदी अगदी.
पण मग हे सारतत्व, हे नवनीत म्हणजे नेमकं काय?
तिसऱ्या ओळीत थोडी कल्पना येते त्याची.
एक हरी आत्मा जीवशिव सम, वायांतु दुर्गमी न घालीन मन. 3. इथे म्हटलंय की हरी हाच आत्मा आहे आणि तो जीव आणि शिव दोघांमध्ये सारखाच आहे. पण हे जीव आणि शिव म्हणजे काय नक्की? आणि मग हे दुर्गमी म्हणजे कठीण मार्गात मन का घालू नये असं का बरं म्हटलं असेल?
रहो, इथे अद्वैत वेदांताचा गाभा आहे. शिव म्हणजे आपण ज्याला मूळ शुद्ध चैतन्य म्हणतो, म्हणजे मायेची उपाधी असलेलं.
ओके.
आणि जीव म्हणजे अविद्येमुळे, अज्ञानामुळे मी वेगळा आहे असं समजणारं, मर्यादित झालेलं तेच चैतन्य.
अच्छा.
तर ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की ह्या दोन्ही पातळ्यांवर त्यांच्या मुळाशी जो आत्मा आहे किंवा जो हरी आहे तो एकच आहे, त्यात काही फरक नाही.
अच्छा, म्हणजे दोन्ही एकच आहेत मुळात.
अगदी. आणि जर हे सत्य इतकं साधं, सरळ, एकरूप आहे, तर मग ते जाणण्यासाठी एवढ्या क्लिष्ट, म्हणजे समजायला अवघड, दुर्गमी अशा तात्विक चर्चा किंवा योगामधल्या कठीण साधना किंवा कर्मकांडाचं जे जंजाळ आहे त्यात अडकून बसायची काय गरज आहे?
हो हो.
त्यापेक्षा हा जो सोपा, सरळ भक्तीचा मार्ग आहे, नामस्मरणाचा मार्ग आहे, जो थेट त्या एका हरीकडेच घेऊन जातो, त्यावर आपलं लक्ष केंद्रित कर. उगाच कठीण वाटा शोधत बसू नकोस.
म्हणजे मूळ सत्य एकच असेल तर साधना पण सरळ असावी, असा काहीसा भाव दिसतोय इथे.
बरोबर.
आणि मग शेवटी हे खूप महत्वाचं वाटतं मला, ज्ञानेश्वर महाराज फक्त उपदेश नाही करत आहेत, ते स्वतःच्या अनुभवाची ग्वाही देत आहेत.
अगदी खरंय.
ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे.
4.
ते म्हणतात की त्यांच्यासाठी Haripath करणं हेच वैकुंठ आहे आणि त्यांना सगळीकडे अगदी दाटून फक्त हरीच दिसतोय.
हो ना, हा अनुभव किती गहन असेल.
कल्पनाच करता येते.
अगदी.
ही ओळ म्हणजे फक्त काव्य नाहीये बरं का, हे त्यांच्या साधनेचं फळ आहे, त्यांची स्वतःची अनुभूती आहे.
हं. हं. हां.
वैकुंठ म्हणजे कुठलं तरी दूरचं स्वर्गातलं ठिकाण नाही, ती एक चेतनेची अवस्था आहे जी हरीच्या भक्तीतून, चिंतनातून, नामस्मरणातून इथेच याच जगात अनुभवता येते.
इथेच.
हो. आणि पाठ म्हणजे फक्त पाठांतर नाही, तर सततचं स्मरण, चिंतन यातून त्यांना सगळीकडे कणाकणात, घनदाट म्हणजे अगदी ठाई ठाई फक्त हरीच दिसतो आहे.
हं.
ज्ञान समजून घेण्यापासून ते अनुभवण्यापर्यंतचा प्रवास म्हणजे काय हे इथे दिसतं.
बरोबर, बरोबर आहे. आणि Haripath हा त्या अनुभवापर्यंत पोचण्याचा मार्ग आहे असं ते स्वतःच्या अनुभवावरून सांगतायत.
क्या बात आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सगळी शास्त्र हरीकडेच जातात, त्यातून लोण्यासारखं सार घ्यायचं.
हं.
तोच हरी सगळ्या जीवांमध्ये आणि शिवतत्वात सारखाच आहे, म्हणून कठीण मार्ग सोडून सोप्या नामस्मरणाने त्याला अनुभवायचं.
अगदी.
आणि हा अनुभव इतका मोठा आहे की जणू वैकुंठच इथे मिळतं आणि सगळीकडे फक्त हरीच दिसतो.
बरोबर. उत्तम. अगदी बरोबर आढावा घेतलात. आणि मग हे सगळं ऐकल्यावर, विचार केल्यावर एक प्रश्न येतो मनात.
काय?
ज्ञानेश्वर माऊली त्या काळातल्या ज्ञानाच्या पसाऱ्यातून सार काढायला सांगत होते, आज आपल्या भोवती माहितीचा जो महापूर आहे, इंटरनेट, सोशल मीडिया, सतत बातम्या,
हो, खरंय. प्रचंड माहिती आज.
या प्रचंड आवाक्यातून खरंच सार, खरं नवनीत आपण ओळखायचं कसं आणि ते बाजूला काढायचं कसं? त्यांची ज्ञानाचं मंथन करायची पद्धत आज आपण कशी वापरायची, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.